संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची तुकडे कोणी शिवले? राजावर अंत्यसंस्कार कोणी केले? संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांचे अंत्यसंस्कार कोणी केले? 11 मार्च 1689चा तो काळा दिवस होता. त्या औरंग्यानं वडू तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण शरीराची कातडी सोलून काढली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्याने राजाचं एक एक अवयव वेगळं करून औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांचा तो देह, तुकडे तुकडे केलेला देह इंद्रायणीच्या भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचे तुकडे तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होत्या. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज भीमा इंद्रायणीमध्ये मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा आणि इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजाचा देह छिन्न अवस्थेत तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडलेला होता. इतका शूरवीर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती, कारण औरंग्यानं तसा आदेशच दिला होता. त्यानं फरमान काढलं होतं, जर कोणी शंभूराजाच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील, ते राजाचे झाले आहेत. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला घाबरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तेथेच पडून होते. जणू भीमा इंद्रायणी आपल्या राजाला अंगाई गाऊन जोजुवीत होत्या. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू लागत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवन दान दिलं त्याच्यासाठी पुढे व्हा, असं जणू सर्वांना आवाहन करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधारा जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. सकाळ होताच त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिणीचं काम करत होती.
ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करायची. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीकाठी आली. कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताला माखलेले तुकडे नदीकाठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजेच आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तेथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आठवडा
आतडे तिच्या हाती आलं आणि तिने ओरडून म्हटलं की माणसाने साऱ्या लाजा सोडल्यात, आता अशी आतडे देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजाचे आहेत. काल औरंग्याने राजाचे तुकडे तुकडे करून पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसलेली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजाच्या शरीराचे तुकडे आहेत हे ऐकल्यावरच जनाबाईच्या डोळ्यातून खळखळा पाणी वाहू लागले आणि ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलाच्या वाड्यात जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्याचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येक जण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचे रक्त, हाड आणि मांस आपल्या गावात आलेले आहेत आणि ते असेच नदी किनारी बाजूला पडावे आणि आपण मात्र गप्प मुख गिळून बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंदा महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार काय कमी आहेत?
का आज त्याच्या लेकराची आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडला आहे आणि आपण मात्र मूक गिळून गप्प बसलो आहोत, हे शोभून दिसत नाही. तेव्हा असे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजाच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलं आहे. तेव्हा एक न म्हटलं खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन सगळेजण जमिनीवरती पडले होते. झोप तर कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचारात गुंतले होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं. ती उठली आणि सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूला स्त्रियांना सुद्धा गोळा केलं आणि शिवाजीराजे आणि संभाजी महाराजांच्या गोष्टी काढून एकमेकींना प्रोत्साहन देऊ लागली. राजाच्या आठवणीने सगळ्याचेच काळीज हे लवून गेले होते. असे बोलता बोलता बरीच रात्र झाली होती, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी तयार होत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये होती. तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंदा महार पुन्हा तेथे येऊन पोहोचला होता. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिला तर बादशहा करुड करुड आम्हाला काय करणार? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली होती. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादा बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे, त्यामुळेच त्याला मुक्ती मिळते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे.
तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे जर आपल्या शिवाजी राजाच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून बसलेलो आहोत. ज्या राजांना आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहे. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी संचारली होती. चला ग नदीकाठी, आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्व एकच आवाज उठला. सर्वत्र काळभोर अंधारी रात्र होती. त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी माय भवानी संचारली होती. साऱ्या जणी आपापले पदर खोचीत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पंतांच्या कानावर पडला. आतमध्ये झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. तो आपल्या पत्नीला म्हणाला, कारभारीण, हे काय चालवलंय? बादशहाचे हे जर लक्षात आलं तर काय होईल याची तुम्हाला कल्पना आहे का? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजी राजाच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट. असा गाव, असा जुलूम हवाच कशाला. सांभाळा तुमचं गाव आणि सांभाळा तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीन रागारागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि वडू गावातील सर्व स्त्रिया सुद्धा झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंदा सगळ्याच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार पडलेला होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती सुद्धा मनामध्ये होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या मागे मागे येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील सुद्धा होते. आता मध्यरात्रीची वेळ झाली होती. औरंग्याचे सैनिक गाढ झोपलेलं होतं. सर्व गावकरी दबकत दबकत नदीकाठच्या किनारी आले. तिथे त्यांनी एक मशाल पेटवली आणि त्या मंद प्रकाशामध्ये ते नदीकाठी शोधाशोध करू लागले.
कोणाच्या हाताला राजाचे कान लागले तर कोणाच्या बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाच्या मांसाचे तुकडे, शरीराचे सर्व अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावामध्ये परतले. काही जणांनी आपापल्या घरी जाऊन अग्निसंस्काराची सामग्री आणली. कोणी गोऱ्या आणल्या, कोणी लाकूड फाटा आणला, तर कोणी राजाचे तुकडे शिवले. धनाजीनी सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्याची जमीन ही गावापासून कोसभर लांब होती. त्या जागेतून बादशहाचा तळ सुद्धा अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपली जमीन देण्यासाठी घाबरत होते. सर्व गाव एकमेकामध्ये कुजबुजत होता. लोकाची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंदा पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्यानं बोट केलं आणि म्हणाला की ही आमच्या महाराची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या राजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भाकऱ्या खाणारा राजा आहे आपल्या शंभू राजा. त्या राजाला मी विसरूच शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये चिता रचली गेली. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकते म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक जर वैरी आला तर त्याला वेशीच्या बाहेरच आडवा पाडा. गोपणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं सर्वांना सांगण्यात आलं. गोरखबुवांनी बेलपत्र, तुळशीपत्र शंभूराजावरती वाहिले. शंभूराजे चितेला अग्नी दिला गेला. सगळे गावकरी ढसाढसा रडू लागले. स्त्रिया हंबरडा फोडून रडत होत्या.
लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्याच आधी चिता विझवण्यात आली. शंभूराजाची ती गरम गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी आले आणि राजाची ती रक्षा भीमा आणि इंद्रायणीमध्ये अर्पण केली. ते गोविंदा महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ, त्या जनाबाई राधाई पाटलिनीचे आणि त्या समस्त वडू गावातील लोकांचे हे केलेले उपकार संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण स्वराज्य कधीच विसरू शकत नाही. केलेल्या या महान कार्याला मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा.